नमस्कार मित्रांनो, कोर्ट कचेरी या YouTube चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. जसं की आपण एक व्हिडिओ पोस्ट केलेला होता, कच्च्या नकाशाचं काय महत्त्व आहे दिवाणी दाव्याच्या स्वरूपामध्ये, तर त्या अनुषंगाने आपल्याला काही प्रश्न विचारण्यात आलेले होते की कच्चा नकाशा काढत असताना कोणकोणती काळजी घ्यावी आणि जर का कच्चा नकाशामध्ये चूक जर झालेली असेल तर त्याचं आपल्याला नुकसान कसं होतं, याबद्दल थोडीशी डिटेल माहिती द्या असं आपल्याला विचारण्यात आलेलं होतं. तर मित्रांनो, जेव्हा एखादा दिवाणी दावा असतो त्या दिवाणी दाव्यामध्ये वादी जेव्हा दावा दाखल करतात, विशेषतः जे दावे जे असतात ते हद्दीबाबतच्या वादाचे असतात. काही दावे जे असतात ते काही दावे हे विहिरीच्या संदर्भामध्ये असतात, रस्त्याच्या संदर्भामध्ये असतात. तर आपल्या वादाचं नेमकं ठिकाण जे आहे ते नेमकं कुठं आहे हे आपल्याला ज्यावेळी दाखवायचं असतं आणि दाव्यामध्ये आपण पाहतो की आपल्याला जर असं म्हणायचं असेल की उत्तर बांधाने दक्षिण उत्तर चालीचा रस्ता आहे, तर हे वाचताना जे आहे ते लिटिल बिट कन्फ्युजन. ते जर आपण कच्चा नकाशा जर त्यासोबतचा जोडला तर त्या नकाशात पाहिल्यानंतर आपल्याला जे आहे ते क्लिअर दिसून येतं. मग जेव्हा आपण नकाशा काढत असतो त्यावेळी नकाशा काढत असताना आपण सर्वात महत्त्वाची जी खबरदारी घ्यायची आहे ती म्हणजे जे ज्युनियर वकील मित्र आहेत त्यांच्यासाठी सुद्धा आणि जे पक्षकार बंधू आहेत की ज्यांना दाव्यामध्ये दावा दाखल करायचा आहे, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दिशा या आपण करेक्ट लिहिल्या पाहिजेत. होतं काय की उदाहरणार्थ या बाजूला पूर्व दिशा आहे, या बाजूला पश्चिम दिशा आहे आणि आपण नकाशा काढत असताना जर दिशा बदलली तर पूर्ण तो स्पॉट बदलतो. म्हणजे आपल्याला जर दक्षिण साईडला रस्ता आहे असं जर आपल्याला म्हणायचं असेल तर तो रस्ता जो आहे तो उत्तर बाजूला जातो, म्हणजे आपल्या पूर्ण वादाचं स्वरूप हे बदलून जातं. जिथं वाद नाही ते ठिकाण त्या नकाशामध्ये येतं. त्यामुळे सर्वात पहिली गोष्ट म्हणजे पक्षकारांनी सुद्धा माहिती देत असताना आपण आपल्या मिळकतीमध्ये पूर्वेकडे तोंड करून उभे राहिल्यानंतर आपल्याला जे वादाचं ठिकाण आहे ते नेमकं कोणत्या बाजूला येईल हे आपण एक कल्पना केली पाहिजे आणि त्याप्रमाणे आपण कच्चा नकाशा काढून आणला पाहिजे. शक्यतो कच्चा नकाशा हा पक्षकारांनी स्वतः जागेवर जिथं तो लोकेशन आहे, आपली जमीन आहे, आपली जागा आहे, ज्याच्या संदर्भामध्ये आपल्याला जे आहे ते न्यायालयामध्ये दाद मागायचे आहे, तर त्या संदर्भामधले जे आहेत ते लोकेशनवर आपण नकाशा काढून आणला पाहिजे. की मी उदाहरणार्थ पूर्व दिशेला तोंड करून उभा आहे तर माझ्या पाठीमागच्या बाजूला ही गोष्ट आहे, दक्षिण बाजूला उजव्या हाताला ही गोष्ट आहे, उत्तर बाजूला ही गोष्ट आहे, जो वादाचा स्पॉट आहे तो कोणत्या एक्झॅक्टली कोपऱ्यात आहे, म्हणजे पश्चिम उत्तर कोपऱ्यामध्ये आहे का पश्चिम दक्षिण कोपऱ्यामध्ये आहे का पूर्व दक्षिण कोपऱ्यामध्ये आहे का पूर्व उत्तर कोपऱ्यामध्ये आहे, म्हणजे या ज्या गोष्टी आहेत. आता रस्त्याच्या बाबतीमध्ये सुद्धा रस्ता जो असतो तो रस्ता कुठून सुरू झालेला आहे आणि कुठंपर्यंत संपतो मुख्य रस्त्यापर्यंत, आणि आपल्याला एक्झॅक्ट रस्त्याची जी पोझिशन आहे ती काय आहे, या गोष्टी ज्या आहेत त्या आपण त्या नकाशामध्ये लिहिणं खूप गरजेचं असतं. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट असते की आपण जेव्हा असे कच्चे नकाशे काढतो त्यावेळी आपण काय करतो की बऱ्याच वेळा फक्त आपल्याच जमिनीचा नकाशा काढतो. तर आपला जो वादाचा स्पॉट आहे, विशेषतः रस्त्याच्या केसेस ज्या आहेत त्यामध्ये, तर आपण त्यामध्ये आपला स्वतःची जमीन, आपल्या लगत कुणाची जमीन आहे, वादाचं ठिकाण कोणतं आहे आणि तो रस्ता जिथून सुरू होतो तिथपासूनच्या जमिनीचे जे गट नंबर आहेत, साधारणपणे एक पाच दहा तरी गट नंबर जे आहेत ते आपण ते त्या नकाशामध्ये नमूद केले पाहिजे, जेणेकरून तो नकाशा पाहिल्यानंतर एक्झॅक्टली वाद काय आहे आणि वादाचं ठिकाण कोणतं आहे हे पटकन कुठल्याही त्रयस्थ इस्माच्या, म्हणजे प्रतिवादी असतील, माननीय न्यायालय असेल किंवा जो कोणी पाहिल त्याला कळावं की हे वादाचं ठिकाण नेमकं कोणतं आहे. तर इतका तो नकाशा सुटसुटीत आणि सुस्पष्ट असला पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे तर जेव्हा आपण हा नकाशा काढत असतो तर हा नकाशा काढत असताना आपण जे स्केच काढतो त्याचं एक पट्टी घेतो आणि पेननी तो नकाशा काढत असतो. तर बरेच जण जे आहेत ते पूर्ण पान भरून नकाशा काढतात. तर आपण खाली थोडी जागा शिल्लक ठेवून आपण त्यामध्ये टिपा व खुलासा असं सदर लिहावं. जसं की आपण मोजणी नकाशामध्ये पाहतो की बाबा ह्या अक्षराने जे दर्शवलेली आहे ती वादीची जमीन आहे, या अक्षराने दर्शवलेली आहे ती प्रतिवादीची जमीन आहे, ह्या रंगाने दर्शवलेला हा वादातला रस्ता आहे, हा स्पॉट जो आहे या रंगाने मी दर्शवलेला आहे, तर त्या ठिकाणी हे वादाचं ठिकाण आहे. आणि म्हणजे त्याच्यामध्ये जर आपण टिपा खुलासा लिहिल्या तर त्या टिपा खुलासा आणि तो जो नकाशा आहे हे दोन्ही पाहिल्यानंतर आपल्याला एक्झॅक्टली कोणत्या गोष्टीचा वाद आहे, कोणतं लोकेशन आहे हे माननीय कोर्टाला समजावून सांगताना सोपं होईल. आता आपण आपल्या या आजच्या व्हिडिओमधल्या दुसऱ्या मुद्द्याकडे वळूया. दुसरा मुद्दा असा होता की जसं की मी आधीच आपल्याला म्हटलं की नकाशा तयार करीत असताना आपण पूर्णतः शक्यतो जागेवर कच्चा नकाशा तयार करून आणावा, दिशा करेक्ट टाकाव्यात, टिपा खुलासा करेक्ट लिहावा, आपल्या मिळकतीच्या कोणत्या बाजूला कोण आहे हे क्लिअर लिहावं. परंतु जर नकाशामध्ये जर चूक झालेली असेल, नकाशामध्ये जर लोकेशन बदललेलं असेल तर अशा वेळी याचा जो फायदा आहे तो निश्चितपणे प्रतिवादी घेऊ शकतो. कारण आपण दावा तर क्लिअर केलेला असतो की ही माझी मिळकत आहे, माझ्या पूर्व बाजूला पश्चिम बाजूला प्रतिवादीची जमीन आहे, आमच्या दोघाच्या मधून हा रस्ता जातोय किंवा आमच्या दोघाच्या या या बाजूच्या बांधावर जे आहे ती विहीर आहे.
आणि त्या विहिरीचं जे आहे ते पाणी मला घेऊ देत नाहीत, माझा त्यामध्ये हक्क आहे किंवा अमुक अमुक रस्ता आहे, मला त्या ठिकाणचं रस्त्याने जाऊ येऊ देत नाहीत, हे आपण म्हटलेलं असतं. परंतु जेव्हा नकाशामध्ये तो स्पॉट चेंज होतो तेव्हा आपला काढून दाव्यासोबत जोडलेला जो नकाशा असतो तो दाव्यासोबतचा नकाशा आणि आपण दाव्यामध्ये लिहिलेला मजकूर हा परस्पर विसंगत होऊन जातो आणि याचा इफेक्ट असा होतो, it will not only on the त्याचा effect not only on the map, आपण जर पाहिलं असेल तर मॅप चुकला आहे but also in the suit also. कारण दा नकाशामध्ये आपण दाव्यासोबतचा नकाशा जो आहे तो दाव्याचा भाग समजण्यात यावा असं म्हटलेलं असतं आणि नकाशा चुकला तर दाव्यातला मजकूर खोटा आहे आणि दाव्यातला मजकूर जरी बरोबर असला तर नकाशा खोटा आहे. म्हणजे आपली स्वतःची जी स्टोरी आहे, स्वतः स्वतःची जी थिअरी आहे ती प्रॅक्टिकली कॉन्ट्राडिक्टरी बनून जाते आणि निश्चितपणे त्याचा फायदा हा विरोध पार्टीला होतो. त्यामुळं नकाशा चुकल्यानंतर याचा गैरफायदा हा प्रतिवादीला किंवा विरोध पार्टीला होऊ नये यासाठी आपण नकाशा हा अचूक काढला पाहिजे. आणि जसं आपण दाव्यामध्ये दुरुस्ती मागू शकतो तशी नकाशामध्ये दुरुस्ती करण्यास आम्हाला परवानगी द्यावी असं आपल्याला म्हणता येत नाही. फार तर आपण ॲडिशनल नकाशा देऊ शकतो ज्याचं एक्सप्लेनेशन आपण एक्झामिनेशन इन चीफमध्ये देऊ शकतो. आता एक्झामिनेशन इन चीफ जे असते दिवाणी स्वरूपाच्या दाव्यामध्ये तर ती लेखी स्वरूपात दिली जाते. आपल्याला माहीत आहे की सी पी सीमध्ये अमेंडमेंट झालेली आहे आणि त्या लेखी सरतपासावरून विरोध पार्टी उलट तपास घेत असते. लेखी जबाबामध्ये चूक झाली तर ॲडिशनल जबाब देता येतो, ते सरतपास दुरुस्त करता येत नाही, याबद्दल आपण एक सविस्तर व्हिडिओ पोस्ट केला आहे. तसंच नकाशाच्या बाबतीमध्ये सुद्धा करता येईल असं मला वाटतं, कारण नकाशा जो आहे तो दुरुस्त करून मिळावा असं माझ्या तरी वाचण्यात नाही आहे. म्हणजे जर कुणाच्या असेल तर आपण जो आपला कोर्ट कचेरीचा नंबर आहे त्याला आपण व्हॉट्सअप करावा, आमचंही ज्ञान वाढेल निश्चितपणे. दाव्यासोबतच्या नकाशामध्ये दुरुस्ती करण्यासंदर्भामध्ये माझ्या वाचण्यात नाही आहे. त्यामुळं हे सगळे कॉम्प्लिकेशन्स टाळण्यासाठी आपण नकाशा जो आहे तो अचूक केला पाहिजे. नकाशामध्ये या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या ज्या मी आत्ताच सांगितल्या त्या आपण सविस्तरपणे लिहिल्या पाहिजे. नाहीतर केवळ आपला नकाशा चुकला, केवळ आपण घाई गडबडीमध्ये नकाशा काढून दिला, वकिलांना चुकीची माहिती दिली, चुकीच्या दिशा दिल्या, चुकीचे स्पॉट स्पॉट जर आपण दर्शवला तर यामुळं आपल्या दाव्याचा निकाल हा आपल्या विरोधात जाऊ शकतो. हीच बाब फौजदारी केसेसमध्ये सुद्धा आहे. बरेचसे अपघाताचे केसेस असतात, कधी कधी वेगवेगळ्या प्रकारच्या गुन्ह्याच्या तपासामध्ये जे आहेत ते पोलीससुद्धा हा कच्चा नकाशा देतात. तर तो कच्चा नकाशा हा तयार करीत असताना तपासामध्ये सुद्धा पोलिसांच्या तर जनरली जनरली जे आहेत ते जे उपस्थित लोक असतात, जे ज्यांच्यावर अन्याय झालेला आहे, ज्यांनी फिर्याद दिली आहे, जे साक्षीदार आहेत, किंवा जे पंच आहेत किंवा जे गावात लोक जमलेले आहेत त्यांना विचारून दिशा टाकल्या जातात, त्यांना विचारून गट नंबर टाकले जातात. तर असं न करता कागदोपत्री त्याची खात्री केली पाहिजे. बऱ्याचशा गुन्ह्यामध्ये एखाद्या मिळकतीमध्ये गुन्हा घडलेला आहे, विहिरीच्या पाण्यावरून वाद झालेला आहे, मोटार बसवण्यावरून वाद झालेला आहे आणि या स्पॉटला वाद झालेला आहे म्हणून नकाशा काढला जातो आणि त्या नकाशामध्ये गट नंबर नेमका कोणाचा आहे हे दर्शवण्यासाठी चार्जशीटमध्ये त्या व्यक्तीचा सातबाराच दिला जात नाही. त्यामुळं अशा नकाशाला अर्थ उरत नाही, कारण ज्या मिळकतीचा नकाशा काढलेला आहे ती मिळकत त्याचा उतारा हा त्या चार्जशीटसोबत नसतो. त्यामुळं नकाशा काढत असताना आपण जर सर्व या गोष्टींची काळजी घेतली तर मला असं वाटतं की निश्चितपणे केस आपल्या बाजूने होण्यासाठी जे आहे ती निश्चितपणे मदत होईल. मित्रांनो, ही माहिती जर आपण कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर ऐकत असाल आणि अद्याप आपण जर का सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे आम्ही जेव्हा व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्या व्हिडिओ पोस्ट करू तेव्हा व्हिडिओचे जे नोटिफिकेशन आहेत ते आपल्याला मिळतील. आणि हे ही जर माहिती आपल्याला आवडलेली असेल, ही माहिती आपल्याला समजलेली असेल तर या माहितीला एक लाईक आणि शेअर करा. आपण जर हा व्हिडिओ कोर्ट कचेरीच्या इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर पाहत असाल, जसं की फेसबुक असेल, फेसबुकचे प्रोफाईल्स, पेजेस किंवा इंस्टाग्राम, कोर्ट कचेरी ऑफिशियल इंस्टाग्राम ज्यावर एक लाख बासष्ट हजारापेक्षा जास्त फॉलोअर आहेत त्या ठिकाणी पाहत असाल आणि अद्याप आपण त्या ठिकाणी फॉलो केलेलं नसेल तर फॉलो जरूर करा. या माहितीला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे आपल्या स्वतःच्या चुकीमुळे आपलं नुकसान होणार नाही. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.